तर मंडळी, रात्रीच्या जेवणामध्ये जास्त काही भूक नसेल तर तुम्ही अशा ह्या डाळ चकोल्या नक्की बनवू शकता. यासोबत चपातीसुद्धा गरज नाही किंवा यासोबत भात खाण्याची सुद्धा गरज नाही, पण तुम्ही आवडीनुसार याला चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर मंडळी, आपली उन्हाळा स्पेशल सिरीज म्हणजेच उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये मस्त अशा डाळ चकोल्या कशा बनवायच्या याची रेसिपी बघूया. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. 2 ते 3 पाण्याने ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कुकरमध्ये आपण 2 शिट्टी करून घेऊया. तर इथं तुम्ही आवडीप्रमाणे तूर डाळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर एका बाउलमध्ये मी इथं घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. आपण चकोल्या बनवण्यासाठी कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी इथं मी पाव चमचा हळद पावडर घेतलेले आहे. चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा चमचा बघू शकता बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं घट्ट असं कणिक मळून घेऊया. आपलं कणिक मळून तयार आहे. यावरती झाकण ठेवूया. आपण तोपर्यंत आपली डाळ शिजलेली आहे त्या डाळीला फोडणी देऊन घेऊया. तर इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये फोडणी देण्यासाठी थोडेसे सुक्या खोबऱ्याचे खाप घेतलेले आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, एक छोटा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी ठेवले आहे कढई. कढईमध्ये टाकलं आहे 3 चमचे तेल. तेल छान असं तापलं की त्यामध्ये एक छोटा चमचा टाकायचा आहे मोहरी, एक छोटा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी याच्यामध्ये छान असं फुललं की याच्यामध्ये टाकूया 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर एक छोटा चमचा हळद पावडर आणि त्यानंतर आपण मिक्सरमध्ये खोबरं, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची जी बारीक केली आहे ना ती पण ह्याच्यामध्ये आपण तेलामध्ये टाकून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने याच्यामध्ये असं परतून घेऊया. त्यानंतर बघा ह्या तेलामध्ये आपण हे परतून घेतलं की त्यानंतर बघू शकता उन्हाळ्यामध्ये सहसा मिरच्या तिखट मिळतच नाही, तर त्यामध्ये आपण इथं अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे आणि अर्धा चमचा धने पावडर इथं वापरले आहे. आवडीनुसार तुम्ही इथं कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता किंवा घरातील एखादा रेग्युलर मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर हे सर्व परत चमच्याच्या साहाय्याने एकदा परत मिक्स करून घेऊया, परतून घेऊया आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकलं आहे 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर इथं आपण जी कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे ती डाळ शिजवलेली याच्यामध्ये घोटून घ्यायची आहे आणि ही डाळ पण ह्या फोडणीमध्ये आपण सर्व टाकून घ्यायची आहे. कुकरमध्ये थोडीशी डाळ तळाला राहिलेली आहे, तर त्यासाठी इथं परत पाणी एकदा टाकून आपण ही पूर्ण डाळ काढून घ्यायची आहे आणि ही डाळ या फोडणीमध्ये आपण टाकून घ्यायची आहे. इथं आपण गरजेनुसार आवडीनुसार पाणी वापरणार आहोत. तर मी इथं डाळ टाकल्यानंतर परत 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे. चकोल्या शिजवण्यासाठी पाणी पण थोडंसं लागतं, पण तुम्हाला डाळ खूप घट्ट हवी असेल डाळ चकोल्यामध्ये किंवा डाळ पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही इथं पाणी वापरू शकता, पाणी कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपलं कणिक पण भिजून झालेलं आहे. आता त्या कणकेचे मी 2 समान भाग करून घेतलेले आहे. त्यानंतर त्यातील चपाती एवढा एक गोळा घेतला, त्याला आपलं कोरडं पीठ गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे. पोळपाटावरती संपूर्ण एक चपाती आपण लाटून घ्यायची आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, पीठ लावूनच चपाती लाटून घेतलेली आहे जेणेकरून पोळपाटाला चिकटणार नाही. आणि त्यानंतर बघू शकता आपण एक पूर्ण चपाती लाटून घेतली की मी एक एक इंच अंतरावरती चाकूच्या साहाय्याने सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे उभं कापून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथं त्रिकोणी आकार या चकोल्यांना देणार आहे. तुम्ही हवा तसा आकार म्हणजे गोलसुद्धा चकोल्या करू शकता किंवा चौकोनीसुद्धा करू शकता किंवा शंकरपाळ्यांचा आकार जसा असतो ना तशासुद्धा चकोल्या तुम्ही इथं करू शकता. तर मी इथं सर्व चकोल्या अशा त्रिकोणी आकारात करून घेतलेल्या आहे आणि सर्व अशी इथं माझ्या चकोल्या एका चपातीच्या तयार झालेल्या आहे. त्यानंतर उकळी येण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागेल, पण त्याआधी आपण टाकू यामध्ये चवीनुसार मीठ. आणि त्यानंतर बघा एक 5 मिनिटांमध्येच मध्यम गॅसवरती या वरणाला किंवा या डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. आणि उकळी आल्यानंतर परत एकदा आपण डाळ खाली तळाला चिटकू नये किंवा बसू नये यासाठी आपण एकदा परत एकदा चमच्याच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं आहे. या डाळीमध्ये डाळ अशी हलवून घ्यायची आहे. त्यानंतरच आपण यामध्ये टाकूया, आपण ज्या चकोल्या तयार करून घेतल्या आहे या उकळीमध्ये टाकूया. आता 10 ते 15 चकोल्या टाकल्यानंतर एकदा चमचा फिरवून घ्यायचा आहे जेणेकरून ह्या चकोल्या एकमेकांना चिकटणार नाही. तर ही महत्त्वाची टिप्स आहे. आणि सर्व चकोल्या तुम्ही एकदम पण टाकू नका, एक एक करूनच सोडा जेणेकरून त्या चिकटल्या पण जाणार नाही. तर अशाच प्रकारे मंडळी मी 10 ते 15 चकोल्या टाकल्यानंतर परत एकदा चमचा फिरवून घेतलेला आहे जेणेकरून या चकोल्या एकमेकांना चिकटणार नाही. तर सर्व चकोल्या माझ्या इथं बघू शकता अगदी मध्यम आकारावरती, म्हणजे खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा प्रकारे मी इथं तयार करून घेतल्या आणि या उकळी आलेल्या डाळीमध्ये छान अशा टाकून घेतलेल्या आहे. यानंतर बघा आता यावरती आपण एक 10 मिनटं मंद आचेवरती 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत या चकोल्या. एक 10 मिनिटांमध्ये या आरामशीर शिजल्या जातात. तर यावरती बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी एक चमचा ठेवला आहे कढईवरती आणि त्यानंतर एक झाकण ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मी झाकण ठेवलेलं आहे एक 10 ते 15 मिनटं आणि स्लो गॅसवरती अगदी खूप कमी गॅसवरती आपण ह्या चकोल्या शिजवून घेणार आहोत.
तर झाकण काढून बघूया, आपले 10 मिनटं झालेले आहेत. मंडळी इथं बघू शकता आपल्या ह्या डाळीतलं म्हणजे डाळ बरीच कमी झालेली आहे आणि या चकोल्यांनी डाळ शोषून घेतलेली आहे असे म्हणायला हरकत नाही की डाळ चकोल्या जसं बनवलं जातात ना. आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला डाळ जर थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, कमी अधिक करू शकता. तर इथं मी डाळ थोडीशी घट्ट ठेवलेली आहे, म्हणजे पाणी थोडंसं कमी वापरलेलं आहे. आणि कुणाला डाळ थोडीशी घट्ट हवी असते आणि जर तुम्हाला यासोबतच चपातीसोबत जर खायची असेल किंवा भातासोबत जर खायची असेल हीच डाळ, तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, म्हणजे डाळ थोडीशी पातळ होते. किंवा फक्त तुम्हाला चकोल्याच खायच्या असतील तर तुम्ही याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी ठेवू शकता, पण डाळ ही घट्ट होते हे लक्षात असू द्या. तर आपली ही अशी ही डाळ चकोल्या इथं तयार झालेला आहे खाण्यासाठी. आणि बघू शकता मंडळी, आपल्या घरातच असलेल्या साहित्यामध्ये अतिशय कमी वेळामध्ये आणि एखाद्या वेळेस जेव्हा जेव्हा बघा स्वयंपाक बनवण्याचा खूपच कंटाळा आला असेल किंवा घरामध्ये भाजीला काही नसेल तर अशाच घरात असलेल्या साहित्यामध्ये अशा ह्या डाळ चकोल्या तुम्ही नक्की, किंवा वरणफळसुद्धा म्हटलं जातं याला काही भागामध्ये, तर अशा ह्या डाळ चकोल्या तुम्ही नक्की बनवू शकता. आणि अशा ह्या डाळ चकोल्या तुम्ही याच्या आधी पण कधी बनवल्या होत्या का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.